देवा पांडुरंगा, आज सकाळपासूनच पावसानं पार हजेरी लावलीये. तर जयशंकर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, आज आहे गुरुपौर्णिमा, म्हणून आज आपण जाणार आहोत शंकर महाराज मठात. म्हणून आज ऑफिसची कामं जरा लवकरच आटपून घेतली आहेत. मित्रांनो, चाकण MIDC मध्ये कोणाला कामाची गरज असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या टीमचा नंबर देतोय, त्या नंबरवरती संपर्क करा.
बरं बरं, ते सगळं जाऊ द्या, हा ट्रेलरवाला कसा अंगावर येतोय बघितलं का?
अरे बाबा, आता काय बोलू तुला. तुझ्या भीतीने माझी बीपी वाढली ना बाबा, म्हणून मला एवढ्या गोळ्या घ्यायला लागल्या. <laughs> तसं काही नाही मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या मित्राचं मेडिकल आहे, त्यांनी कॉल केलता म्हणून घेऊन जाते. म्हणलं शंकर महाराज मठात जाता जाता देता येईल. अशा प्रकारे मज्जा करत करत आलोय बघा धनकवडीत. पहिलं गाडी पार्किंग करून घेतो, कारण पार्किंगला जागा मिळणं खूप कठीण आहे. चला तर मंडळी, मग माझ्या गुरु शंकर महाराजांचं दर्शन करून घेतो. बोला जय शंकर, जय शंकर. आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे मठात थोडी गर्दी होती, त्यामुळे गर्दीत काय व्हिडिओ बनवणं झालं नाही. आता डायरेक्ट आलोय सलूनमध्ये, जरा डोक्याची केस सेट करून घ्यावे म्हटलं. मंडळी, चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
ऐसे ना यूं देखो देखो जान, ऐसे ना यूं देखो जान.